आपल्याला माहिती आहे की जगामधील अनेक देशामध्ये ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस एच एम पी व्ही हा विषाणूचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे वास्तविक हा दोन हजार एक साली नेदरलँड या देशात आढळला होता हा एक तीव्र शोषण संबंधित हा व्हायरस आहे आपल्याला माहिती असेल की पाच जून आपल्या देशामध्ये आढळले होते त्यापैकी एक रुग्ण पराभव केलेला आहे त्याला डिस्चार्ज झालेला आहे म्हणजे हा व्हायरस हा धोकादायक नाही हे सिद्ध झालेला आहे आणि म्हणून याची फक्त काळजी ज्यांना सर्दी खोकला श्वसनाचे आजार आहेत पाच ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांना आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या ज्येष्ठ जे नागरिकांना त्याला अनेक आजार आहेत याने आणि थोडी काळजी घेण्याची आवश्यकता हो आहे आणि म्हणून यामध्ये आपण आपल्या देशानं यापुढे कोविडशी सामना केलेला आहे आपल्या देशातील नागरिकांची ह्युमिडिटी इतकी चांगली आहे की अशा कोणत्याही रोगाला प्रतिकार करण्याची शक्ती त्यांच्या अंगामध्ये आहे आणि आपला देश असा आहे की ज्याने पहिल्यांदा लस निर्माण करून संपूर्ण जगाला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळं कुणी याच्यामध्ये घाबरून जाण्याची आवश्यकता नाही मात्र काही काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आरोग्य विभागाचे मंत्रीमोदय आता बोलतील त्याच्या आपण काळजी घेण्यासाठी औषधाचा पुरवठा असेल नागरिकांना सतर्कता बाळगण्यासाठी जे आव्हान असेल याबद्दल सार्वजनिक आरोग्य विभाग नियमितपणानं याबद्दलचं पत्रक काढील आता वैद्यकीय शिक्षण विभागाच्या संदर्भात आमची जिथे जर शासकीय महाविद्यालय आहेत तिथे तर फार मोठे हॉस्पिटल्स आहेत की तीन हजार चार हजार पाच हजारसुद्धा ओपी अनेक हॉस्पिटलमध्ये होते आणि रुग्णांची फार मोठी गर्दी होते त्यामध्ये फार मोठी दक्षता घेण्याची आवश्यकता आहे कारण हा जर संसर्ग जर नसेल तर अनेकांना खोकला सर्दी असे जे आजार असतील त्यांना थोडंसं विलगीकरण करणं आणि हा इतर नागरिकांच्यामध्ये पसरणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे मला वाटते आजच मी सकाळीच वैद्यकीय शिक्षण विभागाच्या सर्व अधिष्ठाताना पी सीद्वारे मी उपस्थित ठेवलेलं होतं आमचे अतिरिक्त मुख्य सचिव वाघमारी असतील आयुक्त असतील यांनी आम्ही आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे तसाच आढावा सार्वजनिक आरोग्य विभागाने सुद्धा घेतलेला आहे मी आंबेडकर साहेबांना विनंती करेन की सार्वजनिक आरोग्य विभागानं आता जी कारवाई केलेली आहे त्याबद्दलची माहिती द्यावी नमस्कार गेल्या दोन तीन दिवसांमध्ये विशेषतः आपण सगळेजणच एच एम पी व्ही या व्हायरसच्या बदल एच एम पी व्ही या व्हायरस बद्दल गेल्या दोन तीन दिवसांमध्ये आपण सगळेजणच एच एम पी व्ही या व्हायरस मुळे मनातल्या असणाऱ्या शंका आणि त्याचबरोबर सार्वजनिक काळजी या सगळ्याच गोष्टीने थोडीशी आपण सगळेजण थोडेसे धास्तावलेलो आहोत आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हाला सर्वांनाच सूचित केलं की आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या दोन्ही मंत्र्यांनी याबद्दल सविस्तर अशा पद्धतीची एक प्रेस घ्यावी आणि सगळ्याच मीडियाला सुद्धा याबद्दलची वस्तुस्थिती सांगावी खरं म्हणजे ज्याचा उल्लेख आदरणीय मुसिफ साहेबांनी केला की कोरोनासारख्या एका अत्यंत अशा अडचणीच्या विषाणूलासुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं सामोरे जाऊन आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीने आपली प्रतिकारशक्ती शक्ती अधिक मजबूत केलेली आहे त्यामुळे हा विषाणू जो आहे हा विषाणू आपल्यासाठी फारसा महत्व म्हणजे फारसा इतका गंभीर घेण्यासारखा नाही परंतु तरीही काळजी घेणं अत्यंत चांगल्या पद्धतीनं पेशंट्सला सुद्धा योग्य पद्धतीच्या ट्रीटमेंट्स देणं यासाठी आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या माध्यमातून केंद्र शासनाचे जे सगळे निर्देश असतील त्या सगळ्या निर्देशाला अनुसरून आपण अतिशय चांगल्या काम करतोय बेंगलोरला एक पेशंट आढळला बेंगलोरला पेशंट आढळल्यानंतर साहजिकच आपली अस्वस्थता वाढली तामिळनाडूला पेशंट आढळला परत आपण अस्वस्थ झालो मगाशी म्हणजे सकाळपासून आपण सगळेजण नागपूरला झाले सुद्धा आयडेंटीफाय झालेल्या पेशंटनं सुद्धा आपण थोडं आणखीन अस्वस्थ झालो मला माझी आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की चीनमध्ये हा व्हायरस आला आणि त्यामुळे आपण सगळेजण अस्वस्थ झालो अशी सुरुवात आपण केली होती आता बेंगलोरचा पेशंट असेल नागपूरचा पेशंट असेल किंवा तामिळनाडूचा पेशंट काय चीनला गेले नव्हता याचा अर्थ असा आहे की हा विषाणू पूर्वीपासूनच सगळीकडे जगभरामध्ये अस्तित्वात आहे परंतु याचा जो काही धोका आहे तो खूप कमी आहे विशेषतः मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की आय सी एम आर ज्यावेळेला भारतामध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीस चा ते डिसेंबर एक दोन हजार चोवीसपर्यंत संभाव्य एच एम पी व्हीच्या विषाणूंची आठ हजार बावन्न नमुन्यांच्या चाचण्या केल्या होत्या या सगळ्या चाचण्यांच्यामध्ये फीआरडीएलच्या मध्ये करण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये एकूण एकशे बहात्तर पॉझिटिव्ह अशा पद्धतीच्या चाचण्या निघाल्या होत्या फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये हे सर्व प्रकरणं सौम्य होती आणि त्याप्रमाणे यांना कुठल्याही पेशंटला ऍडमिट न करता सुद्धा यातला कोरोना कोरोनासारखी मास्क लावणार काय अशा अनेक प्रश्नांना आपण सगळे आम्हाला विचारताय किंवा सगळ्या डॉक्टर्सना विचारताय तिथल्या तिथल्या प्रशासकीय यंत्रणा विचारताय परंतु या सगळ्या गोष्टींची आज आवश्यकता नाही केंद्र शासनाचे जे निर्देश येतील ते निर्देश आणि आपल्या आरोग्य विभागाची आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची टीम आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं या विषाणूला सामोरं जाण्यासाठी आणि त्या सगळ्याचा एकूण सगळा होणारा जो काय भविष्यकाळामधला धोका आहे तो रोखण्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतो आहे फक्त माझी मी मेड, मीडियाला विनंती इतकीच आहे याची वस्तुस्थिती आपण सगळ्यांनीसुद्धा लोकांना सांगणं गरजेचं आहे सा विशेषतः एक कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेला कोरोनाच्या पिरियडमध्ये काम करत होतो सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटत होतं की कोरोनाच्या भीतीनं फार पेशंटला आपण खूप मोठं गमावलं असं होऊ नये आपण सगळ्यांनीसुद्धा या याच्यामध्ये तर भीती नाही आहे तर जिथं प्रतिकारशक्ती कमी असणारा एखादा पेशंट असेल म्हणजे विशेषतः कॅन्सरचा पेशंट असेल निमोनियाच्या आजार एखादा पेशंट असेल तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला किंवा लहान मुलांच्यासाठी अधिक काळजी घेण्याचा गरजेचा आहे तर ते घेण्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य पद्धतीची माहिती प्रसारित करावी आणि ह्या आजारामध्ये असणारी वस्तुस्थिती सांगून आपल्या सर्व नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे काही काम केले जाते त्या कामाला सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो मुख्यमंत्री महोदयाने दिलेल्या सूचनेप्रमाणे आदरणीय मुश्रीफ साहेब इथ आहेत राज्याच्या आमच्या सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री सन्मान्य मेघनाथे बोर्डीकर इथं आहेत आमचे सेक्रेटरी नवीन सचिव आणि सहसचिव सर्व जर इथं उपस्थित आहेत आपल्या सर्वांच्या वतीनं राज्य शासनाच्या वतीनं ही विनंती जी केली गेली ती फक्त या प्रकरणातली वास्तविकता आपणा सर्वांना समजावी यासाठी केलेली आहे राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण टीम याबद्दल कार्यरत आहे योग्य ती ओ पी आपण डिक्लेअर करतोय त्याप्रमाणे सर्वच्या सर्व लोक खाली सुद्धा त्याचा अधिक चांगल्या पद्धतीने अंबल करतील आपल्याकडं सुदैवानं खूप चांगलं स्ट्रक्चर आहे की ज्या स्ट्रक्चरचा उपयोग केल्यानंतर निश्चितपणे प्रत्येक माणसाला योग्य त्या पद्धतीचं आवश्यक असणारं मार्गदर्शन देण्यासाठी खूप चांगली विंग आपल्याकडे जी तयार आहे त्या सगळ्या विंगचा उपयोग आपण करूया आणि या एकूण आजाराचा जो काय अनावश्यक आपण भीती बाळगतोय ती अनावश्यक भीती न बाळगता जे पेशंट्स असतील त्यांना राईटली ट्रीट करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशी मी विनंती आपल्याला करतो त्यामुळे हॉस्पिटल आहे त्यांना एक मिनिट

हो थोडासा खुलासा भारत सरकारच्या पातळीवर राज्य शासनाच्या पातळीवर काही केला जातोय ज्यांनी ते आपला प्रश्न क्लॅरिफाई होईल पहिला मुद्दा लक्षात घेण्यासारखा हा आहे की श्वसन संसर्गाची वाढ झाली चीनमध्ये इथून हे सगळं प्रकरण सुरू झालं आहे याच्यावरती जेएमजी असते जॉईंट मॉनिटरिंग ग्रुप केंद्र शासनामध्ये त्यांनी बैठकीमध्ये ज्याच्यामध्ये सगळे तज्ञ असतात आय सी एम आर एम्स दिल्ली त्या सगळ्या तज्ञांनी याचं विश्लेषण करून सांगितलं की ही जी वाढ आहे ही अनैसर्गिक नाही म्हणजे एव्हरी इयर ही, ही वाड्यामध्ये हे जी वाढ होतो आपल्याला रेस्पिरेटरी इलासिसची ती तशीच आहे हा पहिला मुद्दा लक्षात आहे दुसरा जरी हे केसेस झाले ते कशामुळे झालेले असावे ह्युमन मेटानिमो व्हायरस नाव तर आता येतोय पण हे ये सगळे प्रकरण त्याच्यामुळे असं नाही इन्फ्लुएन्झाचा व्हायरस आहे रेस्पिरेटरी सिन्सिशियल व्हायरस नावाचा विषाणू आहे असे वेगवेगळे विषाणू वाड्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे सिमटम्स करतात ते सगळे याला कारणीभूत आहे आणि हे सगळे जे व्हायरसिस विषाणू आहे हे काही आजचे नाही पूर्ण जगामध्ये भारतासह एक वर्षापासून ते आपल्याकडे आहेत आता आपण या कडे जाऊया एच एम पी व्ही हा व्हायरस सगळ्यांनाच ज्ञात आहे मी परत रिपीट करायला इच्छितो दोन हजार एक पासूनचा तो व्हायरस आहे वीस वर्षापेक्षा जास्त तो सर्क्युलेशन मध्ये आहे म्हणजे कुठलाही असं नवीन व्हायरस आला म्हणून भीती असावी भी असं कुठलाही झालेला नाही आहे तिसरी महत्वाची गोष्ट एच एम पी व्ही मुळे जे आजार होतो तो सौम्य पद्धतीचा होतो हे त्यांनी क्लिअर केलेला आहे म्हणजे याच्यामुळे आपल्याला गंभीर आजार होत नाही ओनली ते नॅचरलच आहे जर कोणी इम्युनो कॉम्प्रोमाइज असेल किंवा बाळ असेल वृद्ध असेल त्याच्यामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे अदरवाइज हा आजार सौम्य असते त्याच्यामध्ये फक्त सर्दी खोकला ताई इथे पण जसं आपण पन... काही लोकांना खोकला वगैरे असते इट इज नॅचरल फ्लू लाईक सिमटम्स जो याच्यामुळे होता हा आजार हवेतील संसर्गातून पसरतो सेम ड्रॉपलेट इन्फेक्शन ज्याला आपण म्हणतो क्लोज पर्सनल टच कोणाचा रुमाल हात लावलेला आपण परत हात लावला अशा पद्धतीने तो पसरतो तीन ते सहा दिवस याचा इन्क्युबेशन पिरियड असते म्हणजे मला जर तो इन्फेक्शन झाला तर तीन ते सहा दिवसानंतर मला थोडा खोकला आणि हे सुरू होईल हिवाळ्यापासून म्हणजे आता नोव्हेंबर महिन्यापासून ते मार्च महिन्यापर्यंत ह्याची जास्त म्हणजे लाईक ऑल सीजनल फ्लूज जास्त इन्फेक्शन जा रेट असते मान्य मंत्री मोदींनी जसं आपल्याला सांगितलं रेग्युलरली व्हायरस रिसर्च अँड डायग्नॉस्टिक लॅबोरेटरीज आहेत भारतामध्ये बारा आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये एन आय व्ही त्याच्यातली एक आहे या सगळ्या लॅबॉरेटरीजमध्ये कुठले श्वसनचे आजार झाले तर नियमित त्याची चेकिंग होते ते कुठले हा इन्फ्लुएन्झा होता का अमुक होता का मागील एका वर्षामध्ये आठ पैकी एकशे बहात्तर मध्ये तो एच पी व्ही सापडला याचा अर्थ काय आहे की हे आता अलीकडे केसेस वाढले म्हणून नवीन काय आपल्याला सापडतो हे महत्वाचाच नाही मागील एका वर्षामध्ये ते पण विशेषतः फेब्रुवारी वगैरे महिन्यामध्ये जास्त मागे पण सापडला असे केसेस रेग्युलरली दिसतात याच्यावरती फक्त सपोर्टिव्ह आपण जे ट्रीटमेंट कुठल्याही फ्लू मध्ये करतो हायड्रेशन ठेवायची असते ताप आला तर तापाची गोडी अँटीबायोटिक्स वगैरे सेल्फ मेडिकेशन लोकांनी घेऊ नये काही झाला तर अँटीबायोटिक्स वगैरे घ्यावे आणि कुठलाही स्पेसिफिक अँटीवायरल याच्यासाठी नाही आहेत आपण याच्या त्या महत्वाचा आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत जी गोष्ट गेली पाहिजे ती अशी की या घडीला काळजीचे कुठलेही कारण नाही हे फार महत्वाचं आहे लोकांपर्यंत पोच करणं लोकांना आश्वस्त करणं फार महत्वाचं आहे लोकांनी स्वच्छतेचे मूलभूत नियम तर पाळणे कधी पण चांगलं आहे म्हणजे कोणी कोणाला शिका येत असतील तर त्यांनी रुमाल वापरावा किंवा मध्ये जे असे पेशंट त्यांनी ज्या काळजी घ्याव्या ते तर आपण केलाच पाहिजे आता गवर्नमेंट ऑफ इंडिया लेवल वरती जॉईंट मॉनिटरिंग ग्रुपची आहे ते प्रेस रिलीजीस काढता येईल नियमित आपल्याला पण त्याची माहिती आहे राज्य शासनाकडनं पण ही त्याची पहिली प्रेस मिटिंग आहे त्याच्यानंतर रेग्युलर अपडेट्स प्रेसला याच्या बाबत दिले जातील सहा तारखेला केंद्र शासनाबरोबर काल एक मिटिंग झाली राज्यातले सर्व अधिकारी सर्व रिजनल डेप्यू डायरेक्टर त्या मिटिंगला उपस्थित होते तर त्या मीटिंग मध्ये याच्यावर चर्चा याच्यामध्ये एक याच्यामध्ये माइल्ड केसेस आहे तर आपण आता वेट करतोय गवर्नमेंट ऑफ इंडियाच्या या बाबतीत काय कुठे निर्देश येते तर ते निर्देश आल्यानंतर याच्यामध्ये काय केला पाहिजे कुठे पाठवला पाहिजे जर तसा आला गंभीर आजारामध्ये ते फक्त करण्याची गरज आहे एक महत्वाची बाब याच्यात ही आहे की ओन्ली इफ इत देर इज अ सिव्हिअर केस तर आपण व्ही ला पाठवायचं आहे पॉझिटिव्ह निघाल्यानंतर एन आय बी मध्ये त्याची निग जेनेटिक सिक्वेन्सिंगची पण सोय आहेत आणि ती आपण तशी काही अपेक्षा करत नाही आहे पण फक्त काळजी म्हणून ती सगळी आपली व्यवस्था जागेवरती आहे यासाठी ते सांगण्यात येते आज ते मान्य मंत्रिमंडळ मध्ये पण याच्यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे आणि पूर्ण आरोग्य विभाग मेडिकल एज्युकेशन विभाग यासाठी तयारी आहोत आमचे सगळे फील्ड ऑफिसर्स पर्यंत

पण ज्या पद्धतीने समजा लहान मुलं तुम्ही सांगितलं झिरो ते पाच वर्ष किंवा सिक्स्टी फायच्या च्या अबो अशा लोकांना जर समजा असा त्रास झाला तर ती एकंदरीत हॉस्पिटल मध्ये जशी कोरोना काळात जी व्यवस्था केली गेली होती तशा पद्धतीने काही व्यवस्थेचा निर्देश देणार आहे कस आपण गवर्नमेंट ऑफ इंडिया कडनं गाईडलाईन्स आल्याच्या शिवाय सध्याला आपण आपले तयारी आहोत पण देर आर नो रिझन्स टू बी अलार्म एट दिस स्टेज कोरोना आणि याच्यामध्ये फरक आहे कोरोनाचा व्हायरस कसा आहे ते म्युटेट व्हायचा हा जो व्हायरस आहे एका तज्ञ स्रोतातून कळला की मागे चोवीस वर्षात हा व्हायरस कधी पण म्युटेट झालेला नाही याच्यामुळे फक्त सौम्य आजार होतो त्यामुळे आपण त्याला कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती असं भ्यायचं काही कारण या घडीला नाही आहे आम्ही केंद्र शासनाच्या जे एक्सपर्ट जे निर्देश आहे त्यांची वाढ बघतोय त्यांच्या संपर्कात आहोत ते जशी गाईडलाईन्स देतील त्याप्रमाणे आपण पुढील कारवाई करणार आहोत मात्र अलर्ट वरती आपण पूर्ण कोणत्याही परिस्थितीत काळजी करण्याची गरज प्रसार माध्यमांद्वारे लोकांना गेलं पाहिजे आणि आता आपण लक्षात असेल की आता पाच पेशंट पैकी आता येतो एक पेशंट बलावून गेला म्हणजे आता याच्यामध्ये भीती बाळण्याची गरज नाही आम्ही सगळ्या हॉस्पिटलना औषधं आणि योग्य खबरदारी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि मला वाटते तुम्ही सुद्धा सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं महाराष्ट्र आता यासाठी थांबणार नाही सी दी हायेस्ट बॉडी ऑफ विच इज द Has taken cognizance of this. The matter was apprised to all the Honorable Ministers today because of the importance of this issue so that people should know. All the entire uh, cabinet, Mantri Mandraana Yaji, Maiti Niliae, at the department level, as Honorable Ministers have told, we are all ready. We have taken meetings. We are also in touch with the international organizations like UNICEF, etc. So we are all on board. कुठल्याही गाईडलाईन्स अजून कोरोनाच्या वेळेस केंद्र शासनाकडनं एक्सपर्ट्सनी पाहून गाईडलाईन्स निर्गमित करायच्या त्या गाईडलाईन्सच्या आधारावर राज्य शासनाने पुढील कार्यवाही करायची सहा तारखेला केंद्रीय सचिव बी जी आय सी एम आर यांनी बैठक घेतल्यानंतर ते सांगितलं की अजून आपण कुठल्याही गाईडलाईन्स इश्यू करत नाही कारण सौम्य आजार आहे फक्त स्वच्छता पाळावी आणि लोकांनी आश्वस्त राहावा कुठल्याही याच्या अफवा किंवा रॉंग इन्फॉर्मेशन मुळे घाबरून जाऊ नये एवढंच करायचंय वन्स दे टेलस की काही गाईडलाईन्स आहे तर त्याप्रमाणे एसओपी प्रोटोकॉल इत्यादी करण्यात येईल तोच प्रश्न आहे आम्हाला सर्दी खोकला होतो खूप विषाणूमुळे होतो याच्यामुळे पण होतोय चीन मध्ये झाला म्हणून थोडासा काळजी त्यामुळे हे सगळं उद्भवलं आहे पण ती वाढ ही नैसर्गिक नसल्याचे कळल्यास जॉइंट कमिटीज़ प्रश्न हिंदी में भी एक बार बात आप सब कह रहे हैं तो उसको एक बार रिपीट कर देते हैं इसका बैकग्राउंड ये था की सबसे पहले सोशल मीडिया या कई जगह आया कि चाइना में देख गाएं देख गाएं। एक नया वायरस आया है जिसकी वजह से बहुत पेशेंट्स हैं सब लोग मास्क का यूज कर रहे हैं उस भूमि पे गवर्नमेंट ऑफ इंडिया गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र दोनों ने भी दखल लिया एक्सपर्ट्स ने जब इसको एनालाइज किया तो ये पाया कि चाइना में भी ये जो केसेस हैं इनको फ्लू लाइक सिम्टम्स बोलते हैं ये केसेस में कुछ भी देर इज नो अनैचुरल राइस मतलब हर साल सर्दी में जिस तरह ये केसेस होते हैं उसी तरह के केसेस हैं दूसरा ये केसेस जो नया वायरस आ गया एच एम उसकी वजह से है ऐसा भी नहीं है जो वायरसेस इस तरह की बीमारियां करते हैं उसमें इन्फ्लुएंजा है रेस्पिरेटरी वायरस है एच एम है यही सब वायरसेस की वजह से है सालों से ये वायरसेस पूरी दुनिया में और इंडिया आ, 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 इंडिया में है कोई नया वायरस नहीं है ये जो वायरस की बात हो रही है एचएमपीवी ये 2001 आ, से हमारे यहाँ पे है इसकी वजह से सीवियर इलनेस नहीं होती इसकी वजह से माइल्ड इलनेस होती है फिर भी किसी की भी इम्यूनिटी कम होगी तो वो इन्फेक्शन को ज्यादा प्रोन होगा इसलिए छोटे बच्चे या वृद्ध हैं या जिसको इम्यूनो कॉम्प्रोमाइज्ड है उसमें और ज्यादा काळजी लेने की सिर्फ जरूरत है आ, केसेस पहले से रहे हैं ट्रीटमेंट सिर्फ सपोर्टिव दिया जाता है बेसिक हाइजीन मेजर्स जैसे किसी को जुकाम है तो टिश्यू पेपर का वापर करे आ, हाथ धोए इस तरह की प्रिकॉशंस सब लोग लें दैट इज इंडिकेशन एट दिस स्टेज इस स्टेज पे लोगों ने आश्वस्त होना जरूरी है इसमें नहीं जाना कि ये कोई नई चीज आ गई है जो कोरोना जैसी हमें फिर से अफेक्ट कर सकती है या उसके बारे में बिल्कुल भी कंसर्न की भी घड़ी नहीं है पैनिक तो दूर की बात है इस समय कंसर्न की गरज नहीं आए या घड़ी का उसकी भी बिल्कुल जरूरत नहीं है जो जॉइंट मॉनिटरिंग ग्रुप है गवर्नमेंट ऑफ इंडिया लेवल पे वो रेगुलरली इस पे बैठेंगे रेगुलरली उसके बारे में कुछ इंस्ट्रक्शन स्टेट गवर्नमेंट को आती है तो उस हिसाब से जो भी इसके बियॉन्ड कार्रवाई करनी चाहिए वो हम लोगों द्वारा की जाएगी अभी के लिए फील्ड ऑफिसर्स अप टू डायरेक्टर्स सभी को ये सूचना दे दी गई सर महाराष्ट्र में इस वक्त कितने लैब्स जहां पर इसकी टेस्टिंग हो रही है क्या केवल पुणे में ही टेस्टिंग हो रही है या बाकी के अन्य सरकारी लैब्स में उसमें देखिए जो प्रोटोकॉल निकाला जाता है ना कि किस तरह के पेशेंट का तपासनी की जाएगी देर आर इंडिकेटर्स तो वो गाइडलाइंस अभी नहीं आई है लैब्स के बारे में जो आपने पूछा है वो एनआईवी पुणे जो है वो लैब इनफैक्ट आई थिंक दैट इज दी लैब जिसमें इस वायरस का जेनेटिक सीक्वेंसिंग और उसको आइसोलेट करने की भी क्षमता है तो ये रागर हमारे पास एक टर्शरी लेवल की फैसिलिटी है बारह लैब्स आईसीएमआर ने बोला है जो पूरे इंडिया में है वो लोग ये अभी कोशिश कुछ कर रहे हैं कि हर स्टेट में कम से कम एक ऐसी लैब हो वहां पे टेस्ट करने का फायदा सिर्फ इतना है कि अगर कोई सिवियर केसेस इस तरह के सर्दी जुकाम के होते हैं और वो हमें गाइडलाइन देते हैं कि इस, इस केस में आप सैंपल भेजिए तो उन लैब में पहले भेजा जाएगा वो जो भी सूचना देंगे उसके अनुसार फिर उस लैब में अगर पॉजिटिव निकला नेगेटिव निकला तो कुछ नहीं करना है अगर पॉजिटिव निकला तो वो सैंपल्स फिर उन लैब से भी एनआईवी पुणे में भेजे जाएंगे एनआईवी पुणे के पास क्योंकि ये है कि वो उसका जैसे सीक्वेंसिंग और आइसोलेशन भी करके ओनली एज ए प्रिकॉशनरी मोड फिर से ये चेक करते रहना चाहते हैं कि दिस इज वायरस जैसा मैंने बताया इस वायरस में म्यूटेशन नॉन नहीं है।, तो कितने है नहीं है हम लोगों ने सर्वेलेंस करने का सूचना दिया है कि फील्ड ऑफिसर्स इसको सडन एक्यूट रेस्पिरेटरी इंफेक्शन सारे मनु हम बोलते हैं कि ऐसे जब केसेस हैं उनके सैंपल्स वीडीआरएल को भेजे जाएंगे कैसे भेजे जाएंगे हम लोग उसके बारे में केंद्र शासन की सूचनाओं की वेट कर रहे हैं वो लोग आज कल में कल उन्होंने बताया कि हमें इन्फॉर्मेशन देंगे कहाँ लैब्स हैं कैसे वट आई टोल्ड यू वॉज इन लास्ट वन ईयर एज ऑनरेबल मिनिस्टर सेड क्लोज टू एट थाउजेंड फिफ्टी टू सैंपल्स which are routinely tested in all these laboratories out of those 8052 this is since february 2024 okay since that time 172 were positive so 89% of these respiratory illnesses can be hpmv so that is why we are stressing that it is not that something suddenly new has come and how many cases are there Uh, we should be alarmed about. It's a normal virus which can give you uh, upper respiratory tract infection. Sir, you are saying that this is a normal virus. So, why are there so many preparations and so much alertness It is always good to be prepared. Sir, about this NAPFUL <coughs> case, about the NAPFUL case, you know, just ask, the two patients, all other been, you know, said they are stable. But have you sent those samples basically to Pune, you know, and what are the reports? नहीं वो लैब्स में मैं तीन चार बार जैसे अभी निवेदन किया गवर्नमेंट ऑफ इंडिया हमें कौन सी लैब्स हैं किस तरह के पेशेंट्स का भेजा जाना चाहिए वो पूरी हमें डायरेक्शंस देने वाली है और ये उपयुक्त होगा कि उसके बाद ही वी कैन नॉट फ्लड सिस्टम अननेसेसरी अनने किसी को माइल्ड इन्फेक्शन है और हम उसका सैंपल भेजना चाहिए नहीं भेजना चाहिए किस तरह के पेशेंट का भेजना चाहिए कहाँ भेजना चाहिए ये बातों की क्लैरिटी और यूनिफॉर्मिटी होना बहुत जरूरी रहता है किसी भी इंफेक्शियस डिजीज और आले कोई सीरियस नाही है तो तिने सगळ्यांनी काळजी करण्याची गरज नाही लोकांना अस्वस्थ करावर गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा अनिताजा गडामूडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा